श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 8 फेब्रुवारी 2024, पौष कृष्ण त्रयोदशी. चंद्राचं भ्रमण धनुराशीच्या उत्तर आषाढा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे आज योग्य ठरणारे आहेत. व्यवसाय आणि कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षतेनं आणि काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. आज तुम्हाला दगदगीचा प्रवास होण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्ही वरिष्ठांचं सहाय्य घ्यावं. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो दूर करण्यासाठी आज तुम्ही स्वतः प्रयत्न करावेत. तुम्ही केलेला हा प्रयत्न तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये अनपेक्षितपणे वाढ होईल. पाहुण्यांची वर्दळ वाढेल. वाहनं जपून चालवावीत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणारं आणि मनोकामना पूर्ण करणार आहे. आजच्या ग्रहमानाचा तुम्हाला उत्तम लाभ होईल आणि तुमच्या मनातील चिंता दूर होतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचं ग्रहमान हे बढती, बदली किंवा पगारवाढीच्या संबंधामध्ये वरिष्ठांशी चर्चा करण्याचं आहे. आज तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठं यश संभवते. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. परंतु त्याचबरोबर कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होईल. त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आपलं मतप्रदर्शन करू नये. जोडीदाराची साथ लाभेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक स्थिरता देणार आहे. विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ संभवते. सामाजिक प्रतिष्ठा आणि मान सन्मानाच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जी कामं तुमची प्रलंबित होती त्या कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. विशेषतः सरकार दप्तरी अडकलेल्या कामांसाठी आजचं ग्रहमान तुम्हाला सहाय्य करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये अनपेक्षितपणे वाढ होईल. सहकाऱ्यांशी किंवा वरिष्ठांशी आज वादविवाद, मतभेद टाळावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये प्रवास घडवणार आहे. समाजकारण आणि राजकारणामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवते आहे. दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं तुमचा उत्साह वाढलेला असेल. मोठे निर्णय तुम्ही योग्य पद्धतीने घेऊ शकाल.